Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आदमापूर येथील बाळूमामा भंडारा निमित्त वाहतूक मार्गात बदल. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या भुदरगड तालुक्यातील आदमापूर येथील बाळूमामांचा भंडारा यात्रा शुक्रवार 5 ते 7 एप्रिल या कालावधीत संपन्न होत आहे. मोठी गर्दी लक्षात घेऊन शुक्रवार दिनांक 5 पासून या मार्गावरील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आले असल्याची माहिती भुदरगडचे पोलीस निरीक्षक किरण पाटील यांनी दिली आहे. शिवाय यात्रा काळात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. शुक्रवारपासून सुरू होणाऱ्या या भंडारा यात्रेकरिता 2.5 ते 3 लाख भाविक येतील असा अंदाज असून भाविकांची दिवसेंदिवस संख्या वाढणार आहे. या गोष्टी लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व इचलकरंजीचे अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी या यात्रेचे गांभीर्य घेऊन यात्रेकरिता एक उपविभागीय पोलीस अधिकारी, एक पोलीस निरीक्षक, 10 पोलीस उपनिरीक्षक, 120 पोलीस कर्मचारी असा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच भाविकांच्या सुविधाकरता पार्किंगमध्ये पोर्टेबल टॉयलेटची व पाण्याची सुविधा करण्यात आली आहे. तसेच पार्किंगकरिता उड्डाणपुलाच्या पूर्व बाजूस भीष्मा पार्किंग, उड्डाणपुलाच्या पश्चिम बाजूस RK engineering, Patne mill parking, Mudaltitta Ganpatrao Farakte parking, Mudaltitta Nidori गावाच्या अलीकडील बाजूस पाटील पार्किंग अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच मुदाळतिट्टा ते निपाणीकडे जाणारी वाहतूक कूर वनगुत्ती वाघापूर मार्गे वळवण्यात आली आहे. तसेच निडोरीकडून गारगोटी, कोल्हापूर, राधानगरी जाणारी वाहतूक ही निडोरी, सोनाळी, बिद्री या मार्गे वळवण्यात आली आहे. तरी भाविकांनी यात्रा उत्साहात साजरी करण्याकरता पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहनही भुदरगड पोलिसांनी केले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.